आता आम्ही नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर असलेल्या सोमेश्वर धबधब्याजवळ आलेलो आहोत. इथे हा धबधबा गोदावरी नदीच्या काठावर इथे एक मारुतीचं देऊळ आहे, तसेच महादेवाचं मंदिर आहे. आणि आपण समोर पाहत आहात हा इथं पिंपळ वृक्ष आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे आणि खाली गोदावरी नदी वाहत आहे. तर या गोदावरी नदीच्या काठावर हे महादेवाचं मंदिर आहे आणि हाच नदीचा प्रवाह पुढे जाऊन याचा एक छोटासा धबधबा झालेला आहे. तर तो धबधबा आता आम्ही पाहत आहोत. हे समोर पाहत आहात हे महादेवाचं इथं शिवलिंग दिसतंय आपल्याला आणि या शिवलिंगाच्या समोरच ही गोदावरी नदी वाहते आणि तिथे पुढे गेल्यानंतर एक पूल बांधलेला आहे आणि त्या पुलाच्या पलीकडे या गोदावरी नदीचं पाणी पडताना आपल्याला दिसतं आणि हा धबधबा खूप सुंदर आहे. आत्ता सध्या इथे जानेवारी महिना सुरू आहे, तरी देखील या धबधब्याला बऱ्यापैकी पाणी आहे आणि हे काठावरचं मंदिर देखील खूप स्वच्छ आणि शांत आहे. इथे पिकनिकसाठी एक दिवस यायला अगदी जरूर हरकत नाही आणि नाशिकपासून फक्त 8 ते 10 किलोमीटर अंतरावर हा सोमेश्वर धबधबा आहे. तर नाशिकच्या लोकांना पर्यटनासाठी हे एक अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. आता आम्ही या धबधब्याकडे निघालेलो आहोत. समोर हे ग्रिल लावलेलं आहे नदीच्या काठाला आणि पुढं समोर रस्ता जातो, तो या धबधब्याकडे रस्ता जातो आणि आपण समोर पाहत आहात हा धबधबा आत्ता उन्हाळा असून देखील किंवा हिवाळा असून देखील किती इथं सुंदर असा धबधबा आपल्याला दिसतो आणि याचं पाणी पडताना आपल्याला पांढरं शुभ्र असं दिसतं. तर नाशिकच्या लोकांच्यासाठी खूप सुंदर असं हे पर्यटन स्थळ आहे, शांत ठिकाण आहे आणि निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. आणि या धबधब्याच्या काठावरच दुसऱ्या बाजूला सुप्रसिद्ध असं सोमेश्वर मंदिर आहे, म्हणून या धबधब्याला देखील सोमेश्वर धबधबा असं म्हणतात. तर आपण समोर पाहत आहात हा सोमेश्वरचा धबधबा या भागामध्ये एक सुंदर असं प्रेक्षणीय स्थळ आहे.
Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight, get out of my heart. I have had enough of your loud parade. It's time for you to go away. Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry On with your night, just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh.